नमस्कार. SMB News Channel and Print Media यूट्यूबवरील वृत्तवाहिनीवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. हळदी कुंकू समारंभ असो की पूजा, साखरपुडा, विवाह समारंभ असो, आनंदाचे कोणतेही क्षण असोत की आनंदाचे कोणतेही सण असोत, प्रत्येक सणासाठी आणि प्रत्येक क्षणासाठी येथे अनेक कलात्मक गृहोपयोगी वस्तूंची दालने आहेत. आपली ग्राहक पेठ, गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन आणि विक्री. स्थळ आहे CKP hall, Kharkar आळी, NKT कॉलेजच्या बाजूला, ठाणे पश्चिम. प्रदर्शनाची तारीख आहे 14 जानेवारी 2025 ते 19 जानेवारी 2025. वेळ सकाळी 11 ते रात्री 9. महिलांसाठी खुशखबर. पैठणी रुपये 500च्या खरेदीवर येथे लक्की ड्रॉमध्ये रोज जिंका पैठणी. प्रवेश विनामूल्य आहे. वाहनांसाठी पार्किंग व्यवस्था उपलब्ध आहे. आयोजक माननीय दिनेश मालुसरे. आपली बाजारपेठ, आपली ग्राहक पेठ. नक्की या प्रदर्शन आणि विक्री स्टॉलला आपण भेट द्या. धन्यवाद. आपली ग्राहक पेठ.
राजेश कंपनीचं आहे. धंदा नाही म्हणून कमी रेट आहे.
आम्ही घेतले तसे सगळे वगैरे.
सेटच घेऊन जा ना तीनचा.
ते घेतले अजून.
गोल्डनला मला माहिती आहे भाव द्यायच्या बाबा. कसं रेट फक्त आता हे बघा, हे याच्यात रेट घ्या ना. हा? घ्या ना, हजारला देतो. पूर्वी जे आपण घ्यायचो ते तयार करायला लागायचं, आता तयार करण्याची गरज नाही. एकच राहिलंय बाई, वळसवलेलं आहे. मेन वळसवलेला महत्वाचा असतो दादा, ऐकलं काय? हो ताई, बिना वळसवलेला घेऊन घ्या तर काय होणार नाही, डोसा नाही, घावणे नाही, आंबोळी नाही, असंच पडून राहणार. हे आता तुम्ही ना लगेच वापरायला घरी. कळत आहे? तेल वरती लेअर केलेलं आहे, ते विदाउट तेलामध्ये बनवायचं. एक तेल पण तेल टाकायचं नाही. 2150, 2250.
किती वर्षासाठी हवंय, काय खेळणं वगैरे, चॉपिंग बोर्ड वगैरे घ्या, खूप छान आहे.
बांबूचे.
बघा, बोरोसिल ग्लास प्रोडक्ट तडकत वगैरे नाही, वितळत नाही.
बघा, पेन स्टँड एक कप आहेत मॅम, 100 रुपीजला.
केशर वेलचीचा अर्क आहे मॅडम, आलं लिंबाचं पाचक आहे. आलं लिंबाची वडी बघता का? नॅचरल कलर इसेन्स नसलेली. केशर वेलचीचा अर्क आहे, कलर इसेन्स नसलेली आलं लिंबू वडी. ही प्रवासात घेण्याकरता ही छान आहे आलं लिंबाची. चांगला रंग आणि स्वाद येतो.
हाँ, उत्तम पार्ट है। ओपन ये ओढ़ भी सकते हैं, दिखा भी सकते हैं।
आमच्याकडे न्यू बॉर्नपासून XXL पर्यंत टी शर्ट आहे. न्यू बॉर्नचे. आमच्याकडे न्यू बॉर्नपासून टी शर्ट आहे. असे छोट्या मुलांचे न्यू बॉर्नपासून आहे. मला सगळं कळतं. दुसरं आहे मी आईवर निर्भर. दुसरं एक आहे छोटेसे. ते सगळं न्यू बॉर्नमध्ये स्नॅप बटन दिले, म्हणजे इझिली डोक्यात टाकता येईल. त्याच्यामध्ये एक आहे गाल नाही ओढायचे, रॉम्परमध्ये आहे. आमच्याकडे असं संकर असं आहे. आपला विषय झाड आहे. एक आहे राजमुद्रा, इकडे कोचरी राजमुद्रा आहे. असं मालवणीत आहे, खै चाललंय विचारू नको. आणि आता हे नवीन कुर्ते आम्ही आणले आहे, प्युअर खादी कॉटनमध्ये कुर्ते आहे. त्याच्यामध्ये स्मॉल टू XL पर्यंतची, XXL पर्यंतची साईज आपल्याला मिळेल. स्वामींचे आहेत, अशक्य शक्य करतील स्वामी, छत्रपतीचं आहे, गाल नाही ओढायचे.
केशर वेलची अर्क आहे मॅडम.
आमच्या ब्रँडचं नाव आहे कर्मा वस्त्रांकर. इकडचे जे ऑनर आहे त्यांचे नाव आहे विजय पवार. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819966188. आमचं ह्याचं नाव, ब्रँडचं नाव आहे कर्मा वस्त्रांकन. ऑनरचं नाव आहे विजय पवार आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9819966188. आमच्याकडे छोट्या मुलाचे न्यूबॉर्नपासून ते XXL पर्यंतचे टी शर्ट आहे. प्लस आम्ही लोकांनी हा कुर्ते नवीन आणले आता, सगळे प्रिंटेड आहे. प्रिंट वगैरे आपली चांगली राहते, क्वालिटी छान येणार. Thank you.
300ला बरोबर दोन आहेत.
तेच म्हटलं, त्या जरा वापरल्या ना.
किती वापरले?
दीदी,
ज्यादा हो रहा है हमको ज्यादा.
पेंडंट हे पाहिजे. नाही, असं पेंडंट.
सर दाखवली, एक जनरल तुम्हाला सर दाखवली, एवढी सर आहे त्या तुम्हाला लावून चेन घालून.